सुमारे एक हजार पाचशे कोटी रुपयांच्या श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला राज्य शासनानं मान्यता दिली आहे. तीन टप्प्यात राबवण्यात येणाऱ्या आराखड्याला मंदिर परिसरातील कोणाचाही विरोध नाही, पण बाधित घटकांचं योग्य पुनर्वसन व्हावं आणि आर्थिक भरपाई संबंधीचं धोरण प्रशासनानं जाहीर करावं अशी मागणी आजच्या व्यापाऱ्यांच्या बैठकीत करण्यात आली. गेल्या आठवड्यात अहिल्यानगर जिल्ह्यात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत Kolhapur आतील श्री अंबाबाई आणि श्री jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मान्यता मिळाली. श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा तीन टप्प्यात राबवण्यात येणार असून सुमारे तीनशे कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्याच्या अंमलबजावणीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज महाद्वार रोड परिसरातील व्यापारी आणि व्यावसायिकांची बैठक Kolhapur सराफ संघाच्या सभागृहात झाली. माजी नगरसेवक आणि व्यापारी प्रतिनिधी किरण नकाते आणि जयंत गोयानी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला महाद्वार रोड, jotiba रोड, गुजरी परिसरातील व्यापारी उपस्थित होते. सर्वच व्यावसायिकांनी श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला विरोध नसल्याचं स्पष्ट केलं. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं हा आराखडा अंमलात येणं आवश्यक आहे, पण बाधित होणाऱ्या घटकांचं योग्य पुनर्वसन व्हावं, त्यांना योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली. याबाबत जिल्हा प्रशासनानं व्यापक बैठक घेऊन आपलं धोरण जाहीर करावं अशी एकमुखी मागणी करण्यात आली. या बैठकीला मनोज बहिरशेठ, राजेश राठोड, संतोष लाड, प्रीतम ओसवाल, विनीत कटके, श्रीराम भुरके, सचिन सुराणा, गुरुदत्त म्हाडगुत यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.